नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून dhananjay munde यांच्या मागे लागलेले वाद मिटण्याचं नाव घेत नाहीये. त्यांच्यावरती एक झाला की एक आरोप होत आहे किंवा त्यांच्या मागे कुठली ना कुठली घटना लागत आहे. याचीच प्रचिती म्हणून पुन्हा एकदा आता dhananjay munde व त्यासोबत अजितदादा पवार यांच्यामध्ये वाद झाला की काय किंवा त्यांच्यामध्ये वादाची ठिणगी पेटली की काय अशा चर्चांना उधाण आलंय. तर नेमकं घडलंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल Desh Marathi चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून अजितदादा पवार यांनी मंत्री असणारे dhananjay munde यांना एक आदेश दिला होता. त्यांनी जो आदेश दिला होता की इथून पुढे प्रत्येक निवडून आलेल्या उमेदवाराला जे आहे त्या ठिकाणी एक सभा घ्यावी लागणार होती. परंतु त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी dhananjay munde यांनी जे ajit pawar यांचा तो शब्द पाळलेला नाहीये. तर चला नेमकं काय घडलंय पाहूया. मित्रांनो, मागील काही दिवसापासून ajit pawar गटाचे मंत्री dhananjay munde अडचणीत आले आहे. विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. यामुळे उपमुख्यमंत्री ajit pawar आणि dhananjay munde यांच्यावर राजकीय दबाव वाढत चालला आहे असं बोललं जात आहे. कालच सामाजिक कार्यकर्त्या असणाऱ्या अंजली दमानिया यांनी dhananjay मुंडेवरती तब्बल पाचशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. त्याशिवाय त्यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची पुन्हा एकदा मागणी केली आहे. त्यामुळे मोठी खळबळ राजकीय वर्तुळामध्ये उडालेली आहे. अशातच dhananjay munde यांनी ajit pawar यांचा देखील आदेश डावलला आहे किंवा ajit pawar यांचा शब्द त्यांनी पाळलेला नाही अशी बाब समोर निघून येत आहे. ajit pawar यांनी आपल्या पक्षातील सर्व मंत्र्यांना, आमदारांना आपल्या मतदारसंघात जनता दरबार घेण्याच्या सूचना केल्या होत्या. यासाठी त्यांनी दिवसही ठरविले होते. मागील महिन्यातील सात जानेवारीपासून पक्षाच्या मंत्र्याच्या कार्यालयांमध्ये जे आहे जनता दरबार सुरुवात सुरुवात झाली असून आतापर्यंत जनता दरबारचे सहा आठवडे होऊन गेले आहेत. परंतु मित्रांनो, dhananjay munde यांनी ज्या अजितदादा पवार यांचा एकदाही शब्द ऐकला नाही व त्यांनी ज्या या दरबाराला उपस्थिती देखील लावलेली नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा बोललं जात आहे की या गोष्टीमुळे ज्या dhananjay munde व त्यासोबत अजितदादा पवार यांच्यामध्ये वाद घडतो की काय. तरी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.